हो माय गॉड, अगं हा मेसेज बघ काय आलाय.
काय?
हा ॲरिस्टॉटल स्त्रियांबद्दल काय म्हणतोय माहितीये का?
काय?
स्त्री ही तिच्यातल्या काही वैगुण्यामुळे स्त्री असते
हा?
हा?
आणि पुरुषांच्या तुलनेत तिचं शरीर आणि तिचा स्वभाव हा निसर्गतःच कमी दर्जाचा असतो.
काही?
काहीही बघ ना.
पण ते म्हणतात ना, म्हणजे तसंच असणार.
अगं
खरंय.
अच्छा, म्हणूनच अशा कमी प्रतीच्या शरीरातून जन्म घेऊन आले ते.
पण हा सेंट थॉमस ते काय म्हणतात बघ, पुरुष म्हणजे बिनचूक मानव हा आणि स्त्री म्हणजे सदोष पुरुष.
बर.
सदोष पुरुष?
आणि मग पुरुष म्हणजे कोण? सदोष स्त्री?
बर, म्हणजे आपण पुरुष आहोत.
हा.
हम्म.
आईच्या पोटात नऊ महिने राहून आईचं दूध पिऊन अक्कल पाझरणारे हे हे थोर विचारवंत पहा.
हम्म.
अगं बघ ना, मुळातच स्त्रीची रचना वेगळी केली आहे हेच मुळी समजलं नाहीये त्यांना. काही नाही ग, पुरुषपणाचा माज आहे हा.
तर काय?
आणि परत हेच ठरवणार की हे श्रेष्ठ आहे.
हो ना.
अगं मला सांग, निसर्गाने स्त्री पुरुष देहाची रचना कशासाठी केली आहे?
कशासाठी?
निर्मितीसाठी केली आहे.
बरोबर.
हा.
बरोबर आहे.
आणि त्यात उच्च नीच असं काही नसतं.
हा.
हो.
हा.
एकमेकांसाठी पूरक गोष्टी असतात.
बरोबर.
अगदी बरोबर.
पण हे कळायला हवं ना.
तेच तर.
आणि अशा माणसांचे विचार समाज मान्यच का करतो?
हो ना.
अगं समाज म्हणजे समाज तरी कोण? पुरुषच.
बरोबर.
<laughs> अगं दुसऱ्यांच्या मतांना कमी लेखण्यात एकमत व्हायला काय हरकत आहे?
अगदी.
अगं आपण हा प्लेटो म्हणतो, परमेश्वराचे आभार मानतो आणि म्हणतो, बरं झालं देवा तू मला गुलाम केलं नाहीस,
हम्म. वा.
एक मुक्त पुरुष केलंस, स्त्री न बनवता पुरुष केलंस.
हम्म.
वा.
अच्छा, म्हणजे या दोन्ही गोष्टी त्रासदायक आहेत हे मान्य करतायत तर ते.
बघ ना.
अगं आता तूच सांग ना, आपल्याकडे अर्धनारी नटेश्वर आहेच की.
अगं समभाग समसहभाग आहे.
बरोबर.
पण मनुस्मृतीत काय सांगितलं माहितीये?
काय?
मनुस्मृतीत सांगितलंय स्त्रियांना स्वातंत्र्य देऊ नका.
हा?
का का
हो.
कारण कारण मग गुलामी कोण करणार?
हा.
हम्म.
हाताखाली कोण राबणार?
हम्म.
आता बघ ना, यातल्या कोणालाच स्त्रियांना न शिकवल्यामुळे मानवजातीचं किती नुकसान झालंय याची जराही खंत वाटत नाही.
मला काय वाटतंय, त्यांना मानवजातीचा विचार करायचाच नव्हता.
मग?
स्वतःच वर्चस्व गाजवायचं होतं, नव्हे गाजवायचं आहे.
बरोबर.
शतकानुशतक धर्मोपदेशक विचारवंत यांनी वारंवार एकमताने एकच गोष्ट ठासून सांगितली आहे, ती म्हणजे स्त्रीचा दुर्ज दुय्यम दर्जा परमेश्वराने स्वर्गातच ठरवलाय आणि तो तसाच राखण्यात जगाचं भलं आहे.
कुठली? वा.
जगातील सर्व धर्मात स्त्रियांवरती सत्ता गाजवण्याची लालसा स्पष्ट दिसते.
आणि म्हणूनच साहित्यात स्त्रियांवर वारंवार विनोद केले, कधी कधी तर निष्ठुर चेष्टाही केले.
खरंय.
पुरुषच कसा योग्य नायक आणि लायक हेच वारंवार दाखवलं गेलंय.
अगं पण लिहिणारे कोण? पुरुषच ना.
हो, आणि आपलं वर्चस्व अबाधित ठेवण्याची त्यांनी पुरेपूर दखल घेतली. कधी कधी तर चलाखी केले, कारण त्यांना आपलं वर्चस्व कायम ठेवायचं होतं. होतं नव्हे, आहे.
पण
आम्हाला ते मान्य नाही.
मान्य नाही.
मान्य नाही. मान्य नाही. मान्य नाही.